उंचखडक बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने एक सामाजिक प्रश्नावर पत्रकार परिषद घेण्यात येत आहे. त्या पत्रकार परिषदेसाठी आम्ही तुम्हाला निमंत्रित केलं आणि तुम्हीही उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनस्वी धन्यवाद व्यक्त करतो. उंचखडक गावामध्ये एक जनसुविधेमधून वीस लाखाचं टेंडर निघालं होतं. ई टेंडर होतं, त्याच्या सगळ्या निविदा आल्या होत्या आणि हे टेंडर उंचखडक ग्रामपंचायतीनं, मी एक सदस्यच आहे तरी पण सरपंच आणि उपसरपंच यांनी बेकायदेशीरपणे रद्द केलं. कुठलीही त्यावर सभा न घेता तांत्रिक अडचण सांगून ते टेंडर रद्द केलं. त्यामुळे ही पत्रकार परिषद घेत आहेत. टेंडर रद्द करण्याचं कारण सांगितलं की बाबा आता निधी शिल्लक नाही आहे. निधी शिल्लक नसेल तर मग कामाचं उद्घाटन कशासाठी केलं? आपल्या तालुक्याचे स्वतःला कार्यसम्राट आमदार म्हणून घेणारे त्यांनी या कामाचं दोनदा उद्घाटन केलं. एकदा गावाच्या बाजून केलं, एक केलं आणि एकदा श्री क्षेत्र राममाळ इकडून केलं. मग हे टेंडर निधी नसताना कामाचं उद्घाटन केलं असं म्हणायचं का? आणि निधी होता तर मग कॅन्सल का केलं? मग तुमच्या पद्धतीने काम मॅनेज झालं नाही म्हणायचं की अजून काही म्हणायचं, असं आम्हाला प्रश्न पडला आहे. तरी हे टेंडर आहे त्या परिस्थितीत परत ओपन केलं जावं अशी आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. बस, ओके.
नमस्कार, मी तुषार शिवाजी देशमुख, उंचखडक बुद्रुक येथील रहिवासी आहे. मी ग्रामपंचायत उंचखडक बुद्रुक येथील गाव अंतर्गत राममाळ रस्ता करणे या कामाबद्दल या कामाबद्दल महिपाल प्रल्हाद देशमुख यांना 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 विचारणा केली असता तर त्यांनी उडवडीचे उत्तर देऊन तर हे टेंडर बेकायदा कॅन्सल केलेले आहे. सदर हे टेंडर वीस लाखाचे आहे. या टेंडरसाठी हे टेंडर जनसुविधा यातून मंजूर झालेले आहे. हे टेंडर तीस डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी फ्लॅश करण्यात आले होते. याची एंड डेट सहा जानेवारी दोन हजार सव्वीस होती.
सॉरी तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी फ्लॅश करण्यात आले होते. सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एंड डेट होती. ओपनिंग डेट याची आठ जानेवारी होती. आठ जानेवारीला ओपनिंग न करता यांनी एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हे डायरेक्ट कॅन्सल केले. कारण यांनी दिले का निधी उपलब्ध नाही व तांत्रिक अडचण आहे. त्यात ही तक्रार घेऊन आम्ही बी डी ओ साहेब माने साहेब यांच्याकडे गेलो. तर माने साहेबांकडे जाताना तर म त्यांच्या त्यांच्या चेंबरच्या बाहेर उभे असताना महिपाल प्रल्हाद देशमुख ह्या इसमाने मला शिवीगाळ केली व मारण्याची धमकी दिली. त्याचे दोन भाऊ बोलून घेतले. हा हा इसम महिपाल प्रल्हाद देशमुख हा हे टेंडर मॅनेज करण्याच्या हेतूने मला शिवीगाळ व धमकी देत होता. या कामामध्ये त्याची हिस्सेदारी आहे. याच्या अगोदर पण दोन कामं राममाळा राममाळ उंचखडक येथील राममाळा देवस्थान आहे, तिथं त्या दोन कामांमध्ये याची भागीदारी आहे. ते काम एकदम निकृष्ट दर्जाचे केलेले आहे. ब्लॉकचे दगडी ब्लॉकचं एक काम होतं आणि दुसरं प्युअर ब्लॉकचं होतं, पेविंग ब्लॉकचं एक होतं. ते काम एकदम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. ही पण तक्रार मी बी डी ओ साहेब माने साहेब यांच्याकडे केलेली आहे. तहसीलदार साहेब त्यांच्याकडे पण केली आहे. परत पोलीस स्टेशनला यांनी मला मारण्याची धमकी शिवा शिवीगाळ केली, त्यामुळं त्यांना पण एक लेटर देऊन ठेवले आहे. या जे कामं असतील, जे राममाळवरचे दोन कामं असतील, पेविंग ब्लॉक व दगडी दगडी फरचीचे दगडी ब्लॉक, याची पण चौकशी करण्यात यावी व हे जे वीस लाखाचं जनसुविधेचं टेंडर आहे ते हे कॅन्सल बेकायदारित्या झालं आहे का अधिकृत झालं आहे याची पण चौकशी व्हावी. ते तीन दिवसाची त्यांनी मुदत दिलेली होती. म्हणजे बेड बी डी ओ साहेबांनी तीन दिवस आपल्याला सांगितले काय दोन तीन दिवसात तुम्हाला याचं हा अहवाल तुम्हाला सादर केला जाईल, याचं शहानिशा हो होईल. तर ही जर दोन तीन दिवसात जर शहानिशा झाली नाही, पंचवीस जानेवारीपर्यंत जर सहा शहानिशा झाली नाही तर सव्वीस जानेवारी येथे मी सव्वीस जानेवारी दोन दोन हजार सव्वीस रोजी मी उपोषणाला पंचायत समिती येथे बसणार आहे. तर या इथं जे जमलेले पत्रकार बंधू आहे माझे, तर यांनी याची नोंद घ्यावी की मला न्याय मिळवण्यासाठी मी इथे आलेलो आहे. धन्यवाद.
नमस्कार. आजच्या पत्रकार परिषदेचं कारण माझ्या अगोदर आमचे ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री सोपानराव देशमुख यांनी मांडलं, तसेच आमचे तुषार देशमुख यांनी ही पत्रकार परिषद का आयोजित केली, नेमकं कारण काय हे मी सांगितलं, हे आत्तापर्यंत यांनी सांगितलं. तर माझा सरळ सरळ एक प्रश्न असा आहे का एक प्रशासनाची बाब म्हणून का जर एका कामाचं उद्घाटन होतं आहे, उद्घाटन झालेल्या कामाची तारीख आहे बावीस अकरा दोन हजार पंचवीस, सदर कामाची फलक हा गावात लावलेला आहे, त्याचं उद्घाटन आमदार किरणजी लहामटे यांच्या हाताने झालेलं आहे. ही ती भूमिपूजनाची मी प्रत पण आहे माझ्याकडं. ही प्रत असताना कामाचं उद्घाटन आता मी कार्यक्रमाला नस नव्हतो त्यावेळेस, पण सोपानराव होते, त्यांनी सांगितलं की कामाचं उद्घाटन दोन टप्प्यात झालं. म्हणजे एकदा रस्त्याच्या वरच्या बाजूला पण नारळ फोडला आणि दुसऱ्या टोकाला पण नारळ फोडला, असं दोनदा नारळ फोडला एका कामाचा आमदारांनी. मग हे सगळं असताना त्यावेळेस त्यांना हे समजलं नाही का बुवा ह्या कामाला पैसे नाही ते, आणि हे पैसे नसताना मग त्यावेळेसच नारळ फोडायचं काय कारण नव्हतं. नारळ फोडण्याचा उद्देश काय होता नेमका त्यावेळेसचा, हाच माझ्यासारख्या प्र एक प्रश्न पडला आहे. दुसरी गोष्ट अशी का हे जे काय आहे आमच्या गावात ग्रामसेवक आहे का नाही आहे हा एक प्रश्न आहे, कारण ह्या ज्या पत्रावर आहे ग्रामसेवकांची सही नाही कुठंच. टेंडर प्रक्रिया जी कॅन्सल केली, जे पत्र दिलं या पत्रावरती ग्रामसेवकांचा सही शिक्का कुठंच नाही, कारण ग्रामसेवक हा गावाचा मेन घटक भाग आहे, त्याची याच्यावर त्याची याच्यावर प्रशासकीय अधिकारी म्हणून सही नाही आहे. त्याच्यानंतर मग मला वाटतं आमचे गावकरी सगळेजण बी डी ओकडे गेल्यानंतर बी डी ओ साहेबांनी सांगितलं की मी माहिती घेतो देतो. माझ्या माहितीनुसार बी डी ओ साहेबांना पण हे टेंडर जर असं आहे कारण दिलेलं आहे का तांत्रिक अडचणी आणि पैसे नसल्यामुळे, मग सी ओ बी डी ओ साहेबांना पण सी ओ साहेबांचं पत्र पाहिजे ना का बुवा या कामाला पैसे नाही, हे काम तुम्ही करू नका, असं माझं बी डी ओ साहेबांना पण आव्हान आहे का तुमच्याकडे जर हे लिखित पत्र असेल या तारखेच्या टेंडर म्हणजे एकवीस एकच्या आतलं पत्र पाहिजे मला, ही माझी प्रामुख्याने बी डी ओला पण मागणी आहे, ग्रामसेवकला मागणी आहे की हे पत्राचं मला त्यांनी पत्र देण्यात यावं की ह्या कामाला निधी नाही आहे म्हणून असं मला अधिकृत पत्र पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर कुठंतरी बुलबाईल बुलबुलया चालू आहे आणि त्या रस्त्याला काम करणं ह्या गोष्टीला आमचा विरोध नाही आहे, पण जर मग काम कोणत्या उद्देशाने थांबवलं गेलं आहे याचं स्पष्टीकरण आमदार महोदयांनी स्वतः द्यावं आणि बी डी ओ साहेबांनी पण द्यावं आणि ग्रामसेवकांनी पण द्यावं, कारण ही सरळ सरळ आमच्या गावकऱ्यांची दिशाभूल आहे. याच्यामध्ये जर काही बाकीचं असेल त्याचे कारण समोर यावे ही नम्र विनंती. आणि आपण सर्वजण पत्रकार परिषद आलात त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानतो.
सर्वांना जय शिवराय. खरं तर उंचखडक बुद्रुक गावचा प्रश्न आहे आणि म्हणून वास्तवतः माझ्या आयुष्यातली पहिली पत्रकार परिषद असेल त्याच्यात मी इन्व्हॉल्व झालेलो आहे. पण म्हणतात गावचा प्रश्न असेल तर शंभर टक्के आपण त्या ताकदीने आणि चुकीचा असेल तर शंभर टक्के त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे, कारण अन्याय सहन करणारा तितका दोषी असतो. म्हणून हा अन्याय सहन होऊ नये आणि उंचखडक बुद्रुक गावावरती होणारा अन्याय हा प्रचंड होत चाललेला आहे आणि म्हणून हे कुठंतरी थांबलं पाहिजे. इथून मागे असं तुम्हाला वाटत असेल बऱ्याच लोकांना की इथून मागे असं काही होत नव्हतं का, तर इथून मागे असं लोकांना वाटायचं की जाऊ द्या मोरद्या, कशाला याच्यामध्ये पडायचं, कशाला या लोकांच्या नादी लागायचं, कशाला पोलीस केस करीत बसायची, कशाला मारामाऱ्या करीत बसायच्या, आणि ही भूमिका कुठेतरी होऊ नये आणि म्हणून प्रत्येकाने आतापर्यंत एक सामोपचाराची सलोख्याची भूमिका घेतली आणि अन्याय सहन करीत राहिले. मुळात मी तुम्हाला पहिल्यापासून म्हणजे मी जसा गावामध्ये इन्व्हॉल्व झालो म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, या तालुक्याला माहिती आहे, एक बंद पडलेली शाळा पूर्ण गावाच्या सामोपचाराने सलोख्याने चांगल्या पद्धतीने चालू झाली आणि त्याच्यामध्ये सुद्धा खोडा घालण्याचं काम हे आता विरोधक म्हणून पार पाडताय. खऱ्या अर्थाने ग्रामपंचायतीने त्याला सपोर्ट करायचा तर चुकीच्या पद्धतीनं त्या शाळेला कसं टाळं ठोकता येईल अशा पद्धतीची चळवळ आता त्यांची चालू आहे. मी आमदार साहेबांचं शंभर टक्के कौतुक करतो. दोन खोल्या दिल्या आणि त्याच्यानंतर आम्हाला ठरवलं होतं साहेबांनी की आम्ही तुम्हाला तिसरी खोली देऊ. त्यांचीच भूमिका अशी होती का दोन बांधल्या त्याला अटॅच करा आणि तिसरी घ्या. दुर्दैवाने लोकशाही मार्गाने आम्ही त्यांच्याबरोबर गेलो नाही आणि त्यांनी सांगितलं जे माझ्याबरोबर आले नाही त्यांनी माझ्याकडे निधी मागायचा नाही, नाही मागायचा विषय संपला. आम्ही खासदार साहेबांकडे गेलो आणि खासदार साहेबांकडून आपण निधी आणला. आम्ही जवळजवळ वीस पंचवीस लोक खासदार साहेबांकडे घेऊन आणि साडा बा साडेबारा लाख रुपयाचा निधी आम्ही तिसऱ्या खोलीला आणला. बरं, आणल्यानंतर दुर्दैवाची बाब अशी आहे का तो काय आमच्या संडास बाथरूम बांधायचं होतं का, खोल्या बांधायच्या होत्या का, आम्हाला घरकुल बांधायचे होते. अतिशय चुकीच्या पद्धतीनं यांनी ती खोली शाळा खोली मंजूर झाली जिल्हा परिषदेला, यांनी जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं का तुम्ही जर ती खोली बांधली तर तुम्हाला आम्ही अडचणीत आणू. माझ्याकडे आजही कॉल रेकॉर्ड्स आहे आणि मी त्या दिवशी ग्रुप पण म्हटलं होतं की मी ते कॉल रेकॉर्ड्स तुम्हाला जर पाहिजे असेल पत्रकारांना तर मी अवेलेबल करून देऊ शकतोय. मी टोटली ट्रान्सपरन्स असणारा माणूस आहे. ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं किंवा कोणाला ब्लॅकमेल करायचं अशी भूमिका मी कधी आयुष्यामध्ये घेतलेली नाही आणि घेणार पण नाही. जे खरं आहे ते खरं आहे आणि चुकीच्या पद्धतीने त्या त्याला सांगितलं का तुम्ही जर हे काम केलं तर तुम्हाला अडचणीत आणू. आणि मग त्यांनी आम्हाला फोन केला, आमच्या ठेकेदाराला फोन केला, ठेकेदाराला भाऊ सांगितलं घुगे साहेबांना सुद्धा जाऊन भेटा. त्यांनी सांगितलं आम्ही जिल्हा परिषदेकडून काम करणार नाही, तुम्हाला पीडब्ल्यू कडे वर्ग करावं लागेल. म्हणजे आपण तिकडे सगळी प्रमा आली, सगळं वर्क ऑर्डर आली आणि ऐन टायमाला यांनी चुकीच्या पद्धतीने तिथे इंटरफेअर केला. आता ते काम ते करायला तयार नाही. परत आम्ही आता हे काम खासदार साहेबांचं पत्र घेऊन आम्ही पीडब्ल्यू डीला वर्ग करतोय. बरं, हे लोक इथंच थांबले नाहीत. यांनी काय केलंय का त्या शाळेची मर्यादा किती आहे, मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, दोन हजार चौदा साली झालेल्या दोन खोल्या आहे, याची मी चौकशी लावली. या दोन्ही खोल्यांचं मी ऑडिट केलं, वैयक्तिक ऑडिट केलं, सरकारच्या पद्धतीनं सुद्धा ऑडिट केलंय. ह्याच्यात असं आहे की याच्यावरती एक सुद्धा खोली ऍक्सेस होऊ शकत नाही, एक not a single खोली. आणि असं असताना सुद्धा यांनी जेव्हा ह्या तीन खोल्या आल्या तेव्हा आपल्याला त्या वरच बांधायच्या होत्या, पण यांनी त्याच्यामध्ये इंटरफेअर केला आणि अतिशय निकृष्ट पद्धतीने त्या खोल्या बांधलेल्या आहेत. दोन हजार चौदाच्या खोल्या आहेत. चौदाच्या खोल्यांमध्ये तुम्ही चाळीस वर्षाशिवाय तुमचं हे होत नाही, निर्लेखन होत नाही. काय करायचं त्या खोल्यांचं? आज पोरांना बसायला जागा नव्हती, पोरं खाली बसत होते तर पाणी वरून गळत होतं. इतक्या चुकीच्या पद्धतीने ते काम झालेले आहे दोन हजार चौदाला. आता त्याचं निर्लेखन होत नाही. आणि त्या खोल्यांची मी चौकशी लावली, मला बांधकाम अधिकाऱ्यांनी सांगितलं जिल्हा परिषदेच्या, तुम्ही आमच्याकडे चौकशी लावली, संबंधित अधिकाऱ्यांवर आम्हाला कारवाई करायची. त्यांनी पत्र दिलं जिल्हा परिषदेच्या शाळेला. आणि एवढं सगळं असताना सुद्धा हे दुसऱ्या शाळेत जे आपण शाळा बांधली तीन खोल्यांची, अरे राज्यात डॉक्टर बा डॉक्टर लामटे डॉक्टरांनी जो जाहीरनामा प्रसिद्ध केला त्याच्या पहिला पहिला फोटो हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंच खडकचा आहे. इतकं सुंदर पद्धतीनं काम केलंय. आणि त्याचं काय म्हणतात ते, काय म्हणतो त्याला, इस्टिमेट, यांनी त्या ज्यांनी इस्टिमेट तयार केलं त्याला फोन केला यांनी आणि त्याला सांगितलं याचं इस्टिमेट कसं केलंय, याचं निकृष्ट आहे का काय आम्हाला पाहू द्या. अरे मी छाती ठोकपणे सांगतो, आम्ही दिवस रात्र करून त्या शाळेवरती बनेल अंडरपॅन्टवर राहून तिथं आम्ही कामं केलेली आहेत. आम्ही स्वतः तिथं भिजलेलो आहे, धजलेलो आहे, आम्ही तिथं घामाचं पाणी केलेलं आहे तिथं. आणि आजही तुम्ही ते ऑडिट चेक करा, पाच मजल्याचं ऍक्सेस आहे त्याला, वरती एकावर एक पाच मजले बांधू शकतात अशा पद्धतीचे ते ऑडिट आहे. आणि चुकीच्या पद्धतीने त्याला फोन करायचा, त्याच्याकडून ऑडिट मागून घ्यायचं, इथं जिल्हा परिषदेला जायचं, काम करू नका म्हणायचं. या पद्धतीनं तुम्ही गावचे एक लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही चांगल्या पद्धतीनं काम करायला पाहिजे, तर तुम्ही खोटे घालायचे काम करतात अशा पद्धतीचं काम. आणि तुम्ही विकासाची भाषा करतात. मी डॉक्टर लामटेंना विनंती करतो, डॉक्टर साहेब आपला अतिशय चांगले मित्र आहोत, अजूनही चांगले मित्र आहोत, पण जवळ कोणाला करावा, ज्या पद्धतीने चांगला तुम्ही जिल्हा परिषदेच्या सगळ्या शाळा चांगल्या करताय, जे जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करायला लागले त्यांचं त्यांना तुम्ही बळ देता का? मी तुम्हाला अजून एक सांगतो, इथं सगळे लोक उपस्थित आहे. आज कंप्लीट एक वर्ष झालं, कंप्लीट एक वर्ष, त्या वर्षामध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बांधायला घेतला होता, बरोबर विजयराव, आपण सगळेजण होतो त्याच्यामध्ये. आपण सगळ्यांनी सांगितलं होतं आपण पुतळा बांधू, साडेआठ लाख रुपयाचा आपण एस्टिमेट केलं होतं त्याच्यात. माझा मित्र होता मिसाळ म्हणून, तो आपल्याला तीन साडेतीन लाख रुपयाचा पुतळा द्यायला तयार होता. अहो यांनी दिवसा ढवळ्या तिथले राममाळाचे झाडं कापले आणि चला एक ते जुनाट खोड ज्याला मेलेलं खोड आहे, त्या मेलेल्या खोडायला सुद्धा तुम्ही तोडायला परमिशन नाही दिली.
म्हणजे महाराजांचा पुतळा झाला नाही पाहिजे. आणि तालुक्यात येऊन यांनी चर्चा उठवली राहुल भाऊ का ह्या सागर शिंदेला तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही उभा करायचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा करायचा आहे, असं पद्धतीने चुकीच्या पद्धतीने यांनी इकडे येऊन अफवा पसरली. मी सांगतो तुम्हाला, आमच्या आपल्या गावामध्ये कधीच जातीवाद झाला नाही. मागच्या वेळेला मी सगळ्यांच्या सग तुम्हा सगळ्यांच्या विनंतीनं विनंतीला मान देऊन आपण एवढं सगळं त्या गणेशने चुकीच्या पद्धतीनं बिहेवियर करून बिलाची मा जात काढली, मांगाची जात काढली, महाराची जात काढली, तरी सुद्धा आपण काय म्हटलं, गावातला सलोखा टिकला पाहिजे, चुकीच्या पद्धतीने कोणत्या कोणावरती गुन्हा दाखल नको. आपण केलं नाही हे सहकार्य. आणि तुम्हाला बाबासाहेब नको असतील, या चौकामध्ये बाबासाहेब नकोच, तो पुतळा आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा ठरवलाय ना, तो तसाच झालाय आणि तो तसाच होणार. पण चुकीच्या पद्धतीने गैरसमज करणं, एखाद्याला चुकीच्या पद्धतीने डॉमिनेट करणं, तालुक्यात चुकीच्या पद्धतीने चर्चा करणं, आपण साडेआठ लाख रुपये खर्च करून पुतळा उभा करतोय आणि काय साडेआठशे रुपयाची फ्रेम आणून त्या चौकाला नाव दिलंय. आमदार साहेबांना माझी विनंती आहे, तुम्हाला नावापेक्षा तुम्ही या ना त्या स्मारकाचं भूमिपूजन तुमच्या हाती होऊ द्या, द्या तुम्ही त्या दिवशी का नाही म्हटले तुम्ही का हो द्या आमच्याकडून तुम्हाला दहा लाख रुपये तुम्हाला पुतळ्याला घ्या. हा चुकीच्या
बबन देशमुखने वाद घालून ते.
चुकीच्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये या गावाचा इतिहास मांडला जात असेल तर तो शंभर टक्के आम्ही कधीच चुकू सहन करून घेणार नाही. हे आज लोकप्रतिनिधी म्हणून त्या दिवशी गावामध्ये आम्ही सगळेजण आपण काम करत असताना हा आला आणि तो म्हटला माझा जीव गेला तरी चालेल पण पुतळा होऊन देणार नाही, तुम्ही सगळे त्याचे साक्षीदार आहात. अक्षरशः मारामारीची वेळ आली होती, पण अण्णा आले आणि अण्णांच्या माध्यमातून ही भूमिका सामोपचाराची झाली आणि म्हणून त्याच्यावरती वाद झाला नाही. हे शंभर टक्के तितकंच खरं आहे. पण चुकीच्या पद्धतीनं गावामध्ये आता तुम्हाला सांगतो, विकास विकास विकास, आम्ही विकासाला अडचण आडकाठी आणत नाही, याव करत नाही, त्याव करत नाही. स्मारकाला आडकाठी आणली, शाळेला आडकाठी आणली. आमचे शिक्षक शिक्षक तर अक्षरशः आपण एवढा जीव तोडून आबासाहेब आपण जीव तोडून रूप रवी रुपवते सरांना आणलं होतं. यांनी रवी रुपवते सरांच्या बाबतीत भर मीटिंगमध्ये त्यांचा अपमान केला. हा जे कामं जे कामं शिक्षकाची ते शिक्षकाला करू द्या ना, चुकीचे कामं कशाला शिक्षक करत बसल. आणि म्हणून शिक्षकाच्या बाबतीत सुद्धा तो रवी रुपवते सर निघून गेले आपल्या गावातून. ज्या शिक्षकांनी चांगल्या पद्धतीने शाळा सुरू केली त्या चांगला शिक्षक निघून गेला. आणि आता शिक्षकाच्या बाबतीत अजून एक सांगतो, मी ज्या आमदार डॉक्टर लामटेंकडे बाकीचे ज्या घोटीचे माणसं होते ते तिथं गेले आणि त्यांनी सांगितलं तो उंच खडकचा शिक्षक काढा आणि त्या त्या शाळेवर पाठवून दिला. आजही आपल्या गावात महिना झाला, महिना मी सकाळी शिक्षण अधिकाऱ्यांबरोबर भांडलोय, महिना झाला गणेशराव आमच्या इथं शिक्षक नाही. अतिशय तुम्ही सांगा, इथले तहसीलदारांचा पोरगा आहे, इथल्या तलाट्यांचा पोरगा आहे, इथं ग्रामसेवकांचा पोरगा आहे, आपल्या शाळेत शिक्षकांचा पोरगा आहे, केंद्र प्रमुखांचा पोरगा आहे, आगार व्यवस्थापकाचा पोरगा आहे. इथून लोक उंच खडकला शाळेत येतात आणि तिथं महिना झाला आज शिक्षक नाही. ही कोणासाठी व्यथा मांडायची आम्ही? हा शिक्षक म्हणजे आम्ही आमच्याकडे काय घरी धुणं भांडू करायला माणूस मागतोय? ज्या जे विद्यार्थी गोरगरीब आहे, अरे आम्ही खेकडं धरणारी पोरं, मासे धरणारी पोरं, रानावनात गलोरी घेऊन येणारी पोरं आम्ही शाळेत आणली, आमची चूक चूक झाली का?
अतिशय चुकीच्या पद्धतीने या गावाला ट्रीट करण्याचा पद्ध प्रयत्न चालू आहे आणि हा प्रयत्न जर होत असेल तर शंभर टक्के आज सगळे तरुण एकत्र आले. माझी सगळ्यांना विनंती, या तालुक्यामध्ये जेवढे जेवढे लोकप्रतिनिधी असेल चुकीच्या माणसाला सपोर्ट करू नका. आमचं गाव शंभर टक्के तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आज एक चांगल्या पद्धतीनं पन्नास लाख रुपयाचा निधी आमदारांनी सांगितलं, पन्नास लाख रुपयाचा निधी आम्ही दिलाय. कुठे ते पन्नास लाख रुपये? वीस लाख रुपयाचा निधी, तीस लाख रुपयाचा निधी तर आत्ताच कॅन्सल. ते म्हणतात निधीच उपलब्ध नाही. म्हणजे ग्रामसेवकाला माहित नाही का निधी नाही, सरपंच ग्रामसेवक सरपंच उपसरपंचाला माहित आहे का निधी नाही आणि मग रद्द करून टाका. अरे त्याच्या प्रमाण निघाले, त्याचं एस्टिमेट निघाले, त्याचं उद्या वर्क ऑर्डर त्याची जवळजवळ होत आली ना, वर्क ऑर्डरचा टे टेंडर ओपनला होते, सॉरी टेंडर ओपनला आहे.
नाही नाही टेंडर ओपनला होते,
आणि अशा पद्धतीनं डायरेक्ट ग्रामसेवकाला विचारायचं नाही.
कॅन्सल केले,
आम्ही भेटलो त्या ग्रामसेवकला.
सही नाही त्याची.
ग्रामसेवकांची जर याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असेल तर माझी बीडीओ साहेबांना विनंती, माझी सीओ साहेबांना सुद्धा विनंती, याची चौकशी झाली पाहिजे. याच्यामध्ये कोणाचे आर्थिक हितसंबंध असतील, म्हणजे स्वतःला टेंडर नाही मिळालं तर काम करायचं नाही का? तुम्हीच एकटे तेवढे काम करणारे एक चांगले, बरं स्वतः तरी आहेत का टेंडरवाले? हा स्वतः तरी ठेकेदार आहेत का? जर तुम्ही चुकीच्या पद्धतीनं एखादा करीत असेल का, गावचा पोरगा करीत असेल किंवा शेजारच्या तालुक्यातला करीत असेल, शेजारच्या गावातला करीत असेल आणि चांगली कामं करीत असेल, पण कशासाठी आग्रह आहे का तुमचा का हे काम मीच केलं पाहिजे म्हणून? हा म्हणजे आमदारांच्या माणसाला ठेका मिळाला तरच ते काम होईल आणि नाही मिळाला तर होणार नाही. ही भूमिका अतिशय चुकीच्या पद्धतीने. म्हणून माझी विनंती का चुकीच्या माणसाला आमदार साहेब तुम्ही चुकीच्या पद्धतीने बळ द्यायचं काम करू नका. जर भविष्यामध्ये हे असंच घडत राहिलं तर तुम्हाला सांगतो, याचा आतापर्यंत तुम्ही तुम्हाला त्याचा परिणाम जाणवलाय. एक लाख चार एक लाख चौदा हजार चारशे चौदा पासून तर आता सत्याहत्तर पर्यंत आले. भविष्यात जर या अशा पद्धत चुकीच्याच पद्धतीनं तुम्ही कामं करत असाल आणि काम करायचं म्हणजे निधी आलेला नाही तरी सुद्धा पहिल्या टोकाचं आणि दुसऱ्या टोकाचं अशा दोन दोन टोकाला तुम्ही नारळ फोडीत असाल. मी मध्ये मध्ये बातमी केली होती, मला चांगलं आठवतंय, नारळ फोडे आमदार. मग जर तुम्ही असेच नारळ फोडत असाल आणि निधी जर उपलब्ध होत नसेल तर तो कशासाठी नारळ? भविष्यामध्ये जर कदाचित हे जर निधी न न येता आमच्या गावाचं काम नाही झालं तर आम्ही सगळेजण पोरं उप उपोषणाला बसल्याशिवाय राहणार नाही आणि एक दिवस या पुढाऱ्यांच्या डोक्यात आपण नारळ सोडले फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढीच मी विनंती करतो. आणि चुकीच्या पद्धतीने या गावाला बदनाम करू नका. चुकीच्या पद्धतीनं चुकीच्या चर्चा, जातीच्या धर्माच्या पलीकडचं आमचं उंचखडकचं गाव आहे, श्री सद्गुरू यशवंत बाबांच्या आदर्शाचं गाव आहे, प्रभू रामचंद्रांच्या परतवर्जाने पावन झालेले गाव आहे. जर कुणी याला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही अजिबात खपवून घेणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय शिवराय.